पांढऱ्या रेशन धारकांना आनंदाची बातमी. आता पांढरे रेशन कार्ड धारक यांना सुद्धा महात्मा फुले व आयुष्मान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेचा लाभ मिळणार. शासन जी आर निर्गमित. राज्य शासनाच्या अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण विभागाने दिनांक अठरा जून दोन हजार चोवीस रोजी निर्गमित केलेल्या शासन आदेशानुसार सर्व जिल्हा पुरवठा अधिकारी, सर्व अन्नधान्य वितरण अधिकारी, सर्व उपनियंत्रक शिधावाटप मुंबई यांना शुभ्र शिधापत्रिका आधार कार्ड सोबत संलग्न आधार सीडेड करण्याबाबत पुढील प्रमाणे निर्देश दिलेले आहेत. संदर्भ क्रमांक एक, सार्वजनिक आरोग्य विभाग शासन निर्णय दिनांक अठ्ठावीस सात दोन हजार तेवीस आणि संदर्भ क्रमांक दोन, राज्य आरोग्य हमी सोसायटी एस एच ए एस यांचे दिनांक सोळा पाच दोन हजार चोवीसचे पत्र सार्वजनिक आरोग्य विभागाच्या दिनांक सव्वीस फेब्रुवारी दोन हजार एकोणावीसच्या शासन निर्णयान्वये महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना व आयुष्मान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजना या योजनांची सांगड घालून त्या राज्यात एकत्रितपणे राबविण्याचा निर्णय घेण्यात आलेला असून सदर शासन निर्णयान्वये निर्धारित केलेल्या घटकांमध्ये दिनांक अठ्ठावीस जुलै दोन हजार तेवीसच्या शासन निर्णयान्वये सुधारणा केल्या आहेत. त्यानुसार लाभार्थी घटकामध्ये शुभ्र शिधापत्रिका धारक कुटुंबांचा देखील समावेश करण्यात आलेला आहे. शुभ्र शिधापत्रिका धारक कुटुंबांना महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजनेचा लाभ देण्याकरिता आयुष्मान कार्ड निर्माण करण्यासाठी सदर शिधापत्रिका आधार क्रमांकाशी संलग्न करणे अत्यावश्यक असणार आहे. याकरिता शुभ्र शिधापत्रिका आधार क्रमांकाशी संलग्न करण्याची कार्यवाही करण्यात यावी, अशा प्रकारचा शासन निर्णय नुकताच निर्गमित झाला आहे. धन्यवाद. अशा प्रकारची महत्त्वपूर्ण माहिती, लेटेस्ट आणि सविस्तर जी आर तसेच नवनवीन घडामोडी, नवीन परिपत्रक, शासन निर्णय आणि नोकरी संदर्भातील जाहिराती बघण्यासाठी लगेच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि BRAMHAND NEWS या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून बेल आयकॉनचे बटन प्रेस करा, जेणेकरून नवनवीन माहिती प्रथम आपल्यापर्यंत पोहोचेल. BRAMHAND NEWS network, Akole, Ahmednagar.